नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अल्पवयीन मुलं आता बहुतेक गाडी चालवतात, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो. पहिला हा व्हिडिओ बघा, पुण्यामधला आहे. आपण नंतर या व्हिडिओबद्दल सविस्तर बोलू.
गाडी चालवणार आहे. ह्याची उमर बघा किती आहे, एज बघा किती आहे.
किधर रहता बेटा?
किती होती तुझी गाडी? बघा,
गाड़ी चलाता क्या अभी?
पप्पा कुठे गाडी नंबर
गाड़ी नंबर देखो. गाडी नंबर देखो.
प्रत्येक पालकांना वाटतं की आपल्या मुलानं किंवा आपल्या पाल्याने टू व्हीलर किंवा फोर व्हीलर चालवावं. म्हणजे घरामध्ये असते, ते बोलतात की घरी गाडी आहे, चालवत जा. ह्याचा अर्थ असं होत नाही की तो अल्पवयीन आहे. म्हणजे त्याचं वयच काय आहे, 12-14चा पण नसेल तो. बरं ठीक आहे, आवड आहे तुम्हाला, छंद आहे, चांगल्या प्रकारे गाडी पण चालवतो. आपलं कुणाचंच मत नाही की आपण कुणाला नावं ठेवतोय, कुणाला रोस्ट करतोय. आपलं एवढंच मत आहे की ज्यावेळेला अशी मुलं गाडी चालवतात, कमीत कमी त्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजेत. बघा, त्याला गाडी थांबवली, त्यांनी सीट बेल्ट लावला नाही. बाजूला सुद्धा त्याच्या छोटाच मुलगा बसलाय, तो मोबाईलवर आहे, त्याच्याकडे पण सीट बेल्टचा पत्ता नाही. किमान घरातल्या लोकांनी ज्यावेळेला अशा मुलांना तुम्ही गाडी चालवायला शिकवता, तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी सांगायला काय हरकत आहे की बाबा बेटा, गाडी चालवताना पहिला सीट बेल्ट घालणं गरजेचं आहे. पण इथे काय तसं काही सांगणार, खुशाल तो वयच नाही म्हणजे त्याचं टू व्हीलर फोर व्हीलर गाडी चालवायचं, सीट बेल्ट लावलाच नाही. त्यात मैदानामध्ये तो चालवतो गाडी जिथे क्रिकेट खेळतात. काही अचानक घटना घडते, मी काय बोलतो, फक्त काही सेकंद लागतात घटना घडायला. किती मोठा अनर्थ. आई वडील घरात बसले असतील, यांनी गाडी घेऊन आला रस्त्यावर. म्हणजे सुरक्षा काही टू व्हीलर जर फोर व्हीलर जर गाडी चालवत असतील ना, प्रशिक्षित म्हणजे घरातला जो माणूस आहे त्यांनी ज्याला गाडी शिकवली त्यांनी बाजूच्या सीटवर बसणं गरजेचं आहे. ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर बसणं गरजेचं आहे.
पण इथं तसंच दिसलं नाही की त्याला म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स असेल मुलाला किंवा आई वडिलांना ओव्हर कॉन्फिडन्स असेल की मुलगा गाडी चांगल्या प्रकारे चालवतो, पण हे साफ चुकीचं आहे. फक्त अशा काही घटना घडल्या, अपघात झाल्यानंतर फक्त पश्चाताप होतो.